तुम्ही कधी शासकीय कागदपत्रांसाठी तालुक्याच्या ऑफिसमध्ये रांगेत उभं राहिलाय का? कधी दलालाकडे धाव घेतली का? कधी अर्जासाठी दिवसेंदिवस वणवण केली का? आता ती काळजी संपली, कारण सरकारनं थेट तुमच्या गावात आणले आपले सरकार सेवा केंद्र. नमस्कार, मी पवन, तुम्ही पाहताय TrendyGappa. आज आपण बोलणार आहोत या सेवा केंद्रांची खरी गरज काय होती, यातून आपल्याला कोणकोणते फायदे होणार आहेत आणि खेड्यातल्या लोकांच्या जीवनशैलीत काय बदल घडणार आहेत, ही गरज का निर्माण झाली. आजवर साधं जात प्रमाणपत्र, अधिवास किंवा सातबारा काढायला देखील लोकांना तालुक्याला किंवा जिल्ह्याला जावं लागतं. प्रवासाचा खर्च, दिवसाचा कामधंदा बुडणं आणि दलालांच्या मागे धावपळ हे रोजचं वास्तव होतं. त्यामुळे शासनानं ठरवलं की लोकांनी शहरात यायचं नाही, तर सेवा थेट गावात पोहोचायला हव्यात. आता यामध्ये बदल काय झालाय? पुणे जिल्ह्यातल्या 1034 ग्रामपंचायतीमध्ये थेट 2062 सेवा गावात उपलब्ध झाल्या आहेत. आधार दुरुस्ती, जात, उत्पन्न, अधिवास दाखले, सातबारा, शैक्षणिक दाखले, वीज पाणी बिल भरणा आणि योजनांचे अर्ज, म्हणजेच शेतकऱ्यांना सातबारा, विद्यार्थ्यांना शैक्षणिक दाखले आणि महिलांना योजनांचे अर्ज सगळं गावातच मिळणार. आता लोकांना याचे फायदे काय होणार आहेत? वेळ वाचतो, म्हणजेच रोजंदारी करणाऱ्याला आता ऑफिससाठी दिवस काढावा लागणार नाही. खर्च कमी होतो, म्हणजेच बस, रिक्षा, दलालांचे पैसे सगळं वाचणार. पारदर्शकता येते, म्हणजेच दलाल आणि भ्रष्टाचारावर मर्यादा येतील. डिजिटल साक्षरता वाढते, म्हणजेच लोक ऑनलाईन पद्धती वापरायला शिकतील. गावात रोजगार तयार होतो, म्हणजेच सेवा केंद्र चालवण्यासाठी स्थानिकांना काम मिळतं. शासनावर विश्वास वाढतो, म्हणजेच नागरिकांचा थेट शासनाशी संपर्क मजबूत होतो. आता याचे भविष्यातील परिणाम काय असू शकतात? ही फक्त सुरुवात आहे. जर हे केंद्र खऱ्या अर्थाने कार्यक्षम राहिले तर प्रत्येक गावात शासन थेट डिजिटल पद्धती उपलब्ध होतील. यामुळे दलाली कमी होईल, वेळेवर काम पूर्ण होईल आणि गावकऱ्यांचा आत्मविश्वास वाढेल. थोडक्यात सांगायचं तर आपले सरकार सेवा केंद्र ही फक्त एक सरकारी योजना नाही, तर शासन आणि नागरिकांमधील दरी मिटवण्याचा पूल आहे. आता यामध्ये खरी कसोटी काय आहे? ही केंद्रे पारदर्शकतेने आणि कार्यक्षमतेने चालतात का आणि लोक त्याचा खराखुरा लाभ घेतात का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? या केंद्रांमुळे खरंच दलालांचं साम्राज्य संपेल का, की अजूनही लोकांना अडचणींचा सामना करावा लागेल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या गावातील लोकांपर्यंत पोहोचवा.